सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आमदारांनी आपल्या श्रीमुखात वाजवल्याची तक्रार लिंगदेव येथील एका शेतकऱ्याने केली आहे. याची संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमध्ये उमटली असून आमदार जोपर्यंत माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना गावात येऊ न देण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केला आहे. संबंधित शेतकरी आणि लिंगदेव ग्रामस्थांच्या प्रतिक्रियेचा व्हिडिओ समाज माध्यमात पसरताच तालुक्यात खळबळ उडाली आहे. आमदारांच्या या वर्तनाचा समाज माध्यमातून तीव्र शब्दात निषेध होत आहे. तर या घटनेमागे राजकारण आणि विकास कामांना अडथळा आणण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप आमदार समर्थकांनी केला आहे. श्रीरामपुरात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीत आमदार हेमंत ओगले आणि जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे उमेदवार देण्यात आले आहेत. त्यांच्या विरोधात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत श्रीरामपुरात भाजप राष्ट्रवादी युती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट तसेच उद्धव ठाकरेंची शिवसेना हेही स्वतंत्र लढणार आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या वेदनादायक घटनांमध्ये एका युवकाचा शेततळ्यात बुडून तर एका अल्पवयीन मुलीने गळफास घेतल्याने मृत्यू झाला. या संबंधित घटनेप्रकरणी MIDC police Thane व अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील सारोळा कासार रेल्वे स्टेशन तसेच अकोळनेर येथील ऑइल डेपो परिसरातून रात्रीच्या वेळी रेल्वे ट्रॅकवरील उभ्या असलेल्या मालगाडीच्या ट्रॅकमधून पेट्रोल डिझेल चोरीचे प्रकार सुरूच असून सारोळा स्टेशनवर वारंवार टँकरमधून डिझेल चोरणारी 6 जणांची टोळी रेल्वे पोलिसांच्या क्राईम ब्रँच दौंड पुणे या पथकाने पकडली आहे. विशेष म्हणजे या टोळीचा म्होरक्या गावाच्या उपसरपंचाचाच पती असल्याचं समोर आलं आहे. यंदा नाशिक जिल्ह्यातील धरणामधून जायकवाडीच्या दिशेने गोदावरीतून 103.6 DMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला, तर जायकवाडीतून खाली पुन्हा गोदावरीत तब्बल 171 DMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. गोदावरीतून जायकवाडीच्या दिशेने 1969 साली तब्बल 185 DMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. 1981 साली 130 DMC पाणी, त्यानंतर 2005 मध्ये 170 DMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर तालुक्यातील खारे कर्जुने परिसरात 8 दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. रात्री वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला असल्याचा दावा वन विभागाने केला, पण वन विभाग खोटे बोलत असल्याची शंका गावकऱ्यांनी व्यक्त केली. त्याचवेळी खारे कर्जुने येथे एक बिबट्या विहिरीत पडलेला आढळून आल्याने गोंधळ अधिक वाढला. दरम्यान विहिरीत पडलेल्या बिबट्याला नेण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी पिंजरा घेऊन आले असता गावातील महिलांनी त्यांना मज्जाव केला. तर बिबट्याला ठार मारा अन्यथा आम्ही फाशी घेऊ अशी आक्रमक भूमिका घेत विरोध केला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 129व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त माऊलींची कर्मभूमी असलेल्या नेवासा येथील संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये सायंकाळी 729व्या दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाने संत ज्ञानेश्वर मंदिर लखलखले होते. 729 पणत्या पेटवून ज्ञानेश्वर माऊलींचे स्मरण करण्यात आले. अन्यायाचा अंधार संपून ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या हृदयात तेवावा अशी प्रार्थना करण्यात आली. निवडणूक विभागाने अर्ज सादर करण्यात ऑनलाईनच्या किचकट अटी दूर करताच ऑफलाईन प्रक्रियेने अर्ज सादर करण्याच्या संख्येत कमालीची वाढ झाली आहे. काल रोज नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 18 अर्ज दाखल झाले. 4 इच्छुक नगराध्यक्षांसाठी तर 28 इच्छुक नगरसेवक पदासाठी रंगणात उतरले आहेत. सध्या ग्रामीण भागात बिबट्याचे हल्ल्याचे प्रमाण वाढले असून शालेय मुलांसह नागरिकांत भीतीचे वातावरण आहे. अंधार लवकर पडत असल्याने मुलं एकटी घरी जातात. हल्ल्याचे गांभीर्य पाहून शाळेच्या वेळेत बदल करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. मोठ्या देवस्थानच्या विश्वस्त निवड प्रक्रियेत मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे यांनी मनमानी कारभार केल्याचा आरोप करीत त्यांना पदावरून हकालपट्टीची मागणी सरपंच मनीषा पालवे, उपसरपंच अविनाश फुंदे, सेवा सोसायटीच्या अध्यक्षा सुलोचना दहिफळे, माजी विश्वस्त चंद्रकांत दहिफळे, भीमराव पालवे व वकील बाबासाहेब फुंदे यांनी पत्रकार परिषदेत केली. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.